आपण विक्री तरुणाला सव्वा पाच लाखांच्या मुद्देमालासह अटक शहरातील शाहूनगर भागात एमडी ड्रग्ज साठवणूक करून विक्री करणाऱ्या एका व्यक्तीला जळगाव शहर पोलिसांनी अटक केली आहे पाच लाख चौतीस हजार रुपये किमतीचा त्रेपन्न पूर्णांक चाळीस ग्रॅम एमडी ट्रक्स त्याच्याकडून जप्त करण्यात आला या प्रकरणी जळगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे जळगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी आनंद निकुम आणि प्रफुल्ल धांडे गस्तीवर असताना त्यांना गुप्त माहिती मिळाली की शाहू नगरातील एका घरात एम डी ड्रग्जचा साठा करून विक्री केली जात आहे या माहितीच्या आधारे पोलिसांनी शनिवारी बावीस फेब्रुवारी रोजी रात्री नऊ वाजता जळगाव शाहू नगर येथे छापा टाकून सरफराज जावेद भिस्ती वै तेवीस वर्ष याच्या घरातून पाच लाख चौतीस हजार रुपये किमतीचा त्रेपन्न पूर्णांक चाळीस ग्रॅम एम डी ड्रग्ज जप्त केला सरफराज जावेद बिस्ती याला अटक करण्यात आली आहे या प्रकरणी जळगाव शहर पोलीस ठाण्यात डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलीस तपासात हा संशयित आधीपासूनच गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याचे स्पष्ट झाले आहे त्याने हे ड्रग्ज कुठून आणले त्याचा पुरवठादार कोण आणि नेमकी कोणाला विक्री करत होता याचा तपास पोलीस करीत आहेत कारवाईत शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल कुमार नाईक पोलीस उपनिरीक्षक भरत पाटील सुनील पाटील रणजित पाटील आणि पोलीस कर्मचारी सतीश पाटील प्रफुल्ल धांडे योगेश पाटील चंद्रकांत सोनवणे उद्धव सोनवणे प्रणय पवार अमोल ठाकूर आणि विजय निकोम यांनी भूमिका बजावली काल जळगाव शहरातील जळगाव शहर पोलीस स्टेशन मधील पोलीस हवालदार आनंद निकोम प्रफुल्ल दांडे या दोन अंमलदारांना गोपनीय माहिती मिळाली होती की शाहू नगर परिसरामधील एक इसम हा एम डी ड्रगचा विक्री करतो त्या अनुषंगाने स्थानिक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी अनिल भवारी यांनी कार्यकारी दंडाधिकारी पंच यांच्या साहाय्याने जो संशयित इसम होता सरपरात जावेद भिस्ती शहनगर याच्या घरी तपासणी केली आणि त्या तपासणीमध्ये आपल्याला त्रेपन्न ग्रॅम चाळीस मिलीग्रॅम असं एम डी मॅफेड्रॉन हा अमली पदार्थ मिळून आलेला आहे त्याची किंमत सुमारे पाच लाख चौतीस हजार आहे हा एम डी मिळाल्यानंतर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर चौसष्ट ऑब्लिक पंचवीस एन डी पी एस ऍक्ट कलम आठ ब एकवीस क बावीस आणि सत्तावीस या कलमानावे त्या संबंधित इसम सरफराज जावेद बिस्तीन याच्यावर गुन्हा दाखल केलेला असून त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला आता कोर्टामध्ये प्रोड्यूस करून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे याच्यावर या अगोदर गुन्हा दाखल आहे आता या आरोपीला आम्ही ताब्यामध्ये घेतलेला असून त्याची पोलीस कस्टडी घेणार आहोत हा आरोपी सदर एम डी मेफेड्रॉन हे अंमली पदार्थ कुठून आणत होता किंवा हा कोणाकोणाला विक्री करत होता याचा तपास या कस्टडीमध्ये केला जाणार